काय काय घ्यायचं माहिती आहे ना?
हो, दोन बऱ्याचशा वस्तू आहेत. आता आपल्याला किती वेळ लागतो काय सांगता येत नाही. 4 वाजतात का काय रिटर्नला, <laughs> है ना?
गाडीची चावी आहे बघितलं, घ्या आणि जावा.
<laughs>
4 वाजता
बघू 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 चिन्या, बघू वरती बघ ना माझ्याकडे बघू. माझा हिरो आहे, शेंबडा हिरो आमचा. चला ऐक ना, ऐक ना, तू कुठे चाललाय? बाय. चला, सर्दी झाली शरूला.
चला.
तर चला मग आज परत जाऊयात फ्रीज बघायला. जे कालचं पूर्ण राहिलेलं काम होतं ते आज पूर्ण करायला निघालोय. पण त्या कामाबरोबरच अजून किती कामं पूर्ण होतात आणि किती कामं नवीन निघतात ते पण या व्हिडिओमध्ये बघूयात आपण, कारण मला पण माहीत नाही, असं काही विशेष प्लॅनिंग नाही, पण चला बघूया. आहे की नाही हो?
ती फिरवायची गाडी आहे, फिरवत असते नाही का मॉलमध्ये.
बघत की पण तो उतरणारच नाही.
UMP.
पण ती फिरत नाही, फिरणार नाही ही गाडी.
फिरती.
फिरवायचीच नाही ना, गाडी फिरत नाहीये. आपण दुसऱ्या गाडीत बसायचं, तिथं गाडी फिरणार आहे त्याच्यात बसायचं. चला. मॉलमध्येही भविष्य बघितलं जातं हे आज मी पहिल्यांदा बघितलं होतं. बऱ्याचदा अलीकडच्या काळामध्ये मी मॉल फिरले, पण हे कधीच मी बघितलं नव्हतं, जे माझ्यासाठी खूप नवीन होतं. म्हणलं चला तुम्हालाही दाखवावं. आणि आणखी एक आपण जे म्हणतो चिनी मातीच्या बरणीचं शॉप मॉलमध्ये झालं आहे, ही खूप भारतीयांसाठी प्राऊड गोष्ट आहे. आणि खरंच आपल्या इथं मला वाटतं आपल्या इथं जास्त करून ह्या गोष्टी बनत असतील, कारण अशी चिनी मातीची एकदम ऑथेंटिक बरणी आहे ही. आपण लोणच्यासाठी किंवा चटणीसाठी जे वापरतो त्या बरण्या सगळ्या इथं होत्या आणि त्या मॉलमध्ये आता लागलेले ते बघूनच मला खूप म्हणजे खूप भारी वाटलं. आणि त्याच्यानंतर जाता जाताना इथं म्हणजे ज्या गरीब मुलं असतात किंवा ज्यांचे पॅरेंट्स नाही आहेत त्यांच्यासाठी डोनेशनचं होतं, मग तिथेही थोडंसं कॉन्ट्रीब्यूट केलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलो ते म्हणजे सीझन्स मॉलला. तिथं आम्ही काही फ्रीजच्या व्हरायटीज बघितल्या. तसे तर खूप भारी भारी फ्रीज होते आणि जे फ्रीज मी कधीच बघितले नव्हते तेही मी इथं येऊन बघितले. डबल डोरचे फ्रीज जे आपण मी तरी आत्ता बिग बॉसमध्ये बघितलेत असे फ्रीज मोठं वगैरे असं, किंवा रियालिटी शोजमध्ये जिथंही दाखवतात बऱ्याच ठिकाणी असं बघितले फ्रीज, पण मी असा ओरिजिनल फ्रीज कधीच बघितला नव्हता, आज पहिल्यांदा बघितला. सोबत खाली रेफ्रिजरेटर असतो तो फ्रीज, त्याचा पण यूज त्यांनी सांगितला. तसे बरेचसे फ्रीज बघितले आणि आम्ही आमचा फ्रीज जरा फायनल केला.
फुकट बसायचं म्हटलं
हे एवढं सगळं बघितल्यावर हा पोरगा आमचा थांबणार आहे का? आता ह्याला बसायचंय सगळ्या ह्याच्यामध्ये. आता बघू कशा कशात बसतोय.
खेळू शकतो का आतमध्ये?
मी पण बसू शकते ना?
होय का, आत खेळू शकतो का?
विचारूया की किती इयर्स असेल ना काहीतरी. इथं आल्यानंतर बघितलं तर इथं कुपन्स दिले जात होते, म्हणजे 500ला 6 राईड्स आणि परत म्हणजे एकूण 12 राईड्स होत्या आणि त्या सगळ्या अशा डिवाईड केल्या होत्या कुपन वाईज. तर 500ला 6 राईड ज्या होत्या म्हणजे पूर्ण वर्षभरासाठी तुम्ही त्या घेऊ शकता, 500 रुपयाला 6 राईड. मग अशा पद्धतीचं होतं ते आम्ही एक कुपन घेतलं आणि काय मग त्याच्याबरोबर एक पॅरेंट्स पण फ्री होता. त्याच्यामुळं मग काय मग माझी सगळी मजा झाली की प्रत्येक राईड मस्तपैकी एन्जॉय केली मी आणि मला पण सगळ्या पाळण्यात बसायचं सुख भेटलं. बघा इकडं तुम्हाला फटाक्यांचा आवाज येत असेल जरा, तर थोडा इग्नोर करा, कारण दसरा आता 12 वाजलेले आहेत, रात्रीच्या 12 वाजून गेलेले आहेत आणि दसरा आहे आता आज, म्हणजे दसरा चालूच झाला आहे म्हणायला लागेल. तर तुम्हाला या व्हिडिओतच मी दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. हा जो व्हिडिओ तो तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी पोस्ट होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेळेवर शुभेच्छा माझ्या पोहोचून जातील. भेटली का? आला का? N7 basement 1 बघायचं होतं ना, बेसमेंट 1 बघायचं लक्षात नाही आपल्या.
आणि आपण कुठनं इथनंच गेलतो सगळं.
हा चला भेटली ना, खुश ना? खुश का? बघू एकदा इकडं. होय होय, देखो इधर. सीझन्स मॉल नंतर आम्ही आलो ते म्हणजे रिलायन्सच्या स्टोअरला आलो. तिथं आम्हाला बऱ्याचशा गोष्टी खरेदी करायच्या होत्या आणि नेहमी असं होतं की मी लिस्ट बनवलेली नसते, कारण ऐन त्या वेळेस मला लक्षातच येत नाही. जाता जाता येता येता गोष्टी ठरतात आमच्या, हे घ्यायचं ते घ्यायचं, त्याच्यामुळं त्याची लिस्ट काय बनवली जात नाही आणि नेहमी माझं काही ना काहीतरी विसरलेलं असतं. त्यातनंच आज पण काय काय लक्षात राहील त्या गोष्टी सगळ्या बऱ्याचशा घेतल्या. आता काय काय घेतलं ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये दिसेलच.
आता मॉल फिरणं ना
माझं म्हणजे आता एवढंसं काही मजा येत नाही ते मॉल फिरण्यामध्ये. जेव्हा आम्ही लग्न झालं होतं आमचं नवीन नवीन, त्यावेळची माझी एकदम वाईट आठवण आहे त्याच्याविषयीची. त्याच्यामुळं त्यावेळेस आवडायचं खूप, कारण त्यावेळेला माझ्यासाठी खूप नवीन जग होतं. पुन्हा मुंबई या सिटी माझ्या म्हणजे कधीच बघितलेल्या नव्हत्या, म्हणजे स्वप्नवत असणाऱ्या सिटी होत्या ह्या सगळ्या. आणि ज्यावेळेला मी इथं आले त्यावेळेला असं मग मुंबईमध्ये आधी सगळ्यात पहिल्यांदा पुण्यात शिफ्ट झाले, पुण्यात 6 महिने काढले आणि त्याच्यानंतर आम्ही मुंबईमध्ये आले. आणि मुंबईमध्ये आल्यानंतर असाच योगायोग आला काहींच्या लोकांच्या बरोबर की बाबा आपण मॉलमध्ये जावं. तर तिथं जाताना आम्हाला सांगण्यात आलं की बाबा तुमच्याकडे पैसे असतील तरच चला, किंवा तिथं गेला तर तुम्ही काहीतरी खरेदी केलं तर मग आमच्याकडे पैसे नाही आहेत द्यायला, त्याच्यामुळे मग तुमच्याकडे पैसे असतील तरच मग विचार करा, मग म्हणजे तिथून काही घ्यायचं वगैरे असेल तर असं, मग तुम्हाला काही घ्यायचं आहे का तिथून, आम्हाला अगोदरच असं विचारलं सगळ्यांनी. खरं तर आम्हाला काहीच घ्यायचं नव्हतं, फक्त आम्ही त्यांच्यासोबत चाललो होतो, बाकी काहीच नव्हतं बरं का, काहीच घ्यायचं नव्हतं. पण जेव्हा आम्हाला असं सांगितलं ना तेव्हा इतकं वाईट वाटलं ना, कारण पुण्यामध्ये होतं त्यावेळेला आमची सगळ्यात वाईट परिस्थिती होती. यांना 3 महिने जॉब नव्हता, 3-4 महिने जॉब नव्हता. त्यामुळं मग असं होतं की काहीतरी करायला पाहिजे म्हणून मी जॉब करायला लागले आणि 7,000 रुपये मला यायचं, पार्लरमध्ये काम करायचे आणि ह्यांचं 6,000 रुपये रेंट होतं आम्हाला. मग 1,000चं वाचायचं आणि त्यातनं पण 1-2 हजार आम्ही ठेवलेले राहिलेले, मग त्याच्यातून आम्ही सर्वाईव्ह करायचं, अशा पद्धतीने आम्ही जगत होतो. आणि त्यातनं मॉल म्हणजे एकदम वेगळीच गोष्ट होती आणि त्यावेळेस हे ऐकायला भेटलेली सगळी गोष्ट, त्याच्यामुळे ही माझी सगळ्यात कटू आठवण आहे मॉलविषयी. त्यामुळे त्यावेळी जी क्रेज होती ना ती आता एवढीशी वाटत नाही, पण असं वाटतं की आपल्या मुलांना त्या गोष्टी भेटायला पाहिजेत आता आणि त्यांना हे ऐकायला लागू नये, त्याच्यामुळे ही सगळी जेवढी पण जमेल तेवढी धडपड आम्ही करत असतो.
गेलो होतो फ्रीज आणायला. फ्रीज फायनल झालाय आमचा. शरू कसा खडखड खडखड आवाज करतोय, त्यातनं तुम्हाला किती आवाज येतोय मला काय माहिती नाही, पण येत असेल बऱ्यापैकी आवाज. आणि आता मग फ्रीज तर फायनल झालाय, पण तो उद्या आता होईल आपल्याला डिलिव्हर. मग त्यावेळेला उद्या फ्रीज बघायला मिळेल. म्हणजे माझा ड्रीम फ्रीज असं म्हणू शकता. म्हणजे मी कधीच एक्सपेक्ट केलं नव्हतं की मी असा एवढा फ्रीज घेईन. म्हणजे खूप मोठा नाहीये पण त्या मानाने आहे, बराच छान आहे. म्हणजे मी एक्सपेक्टच केलं नव्हतं की आम्ही असा फ्रीज घेऊ कधी सुद्धा, कारण अशी काही गरज पण पडत नाही सोडा. पण चांगला भेटला आणि वाटला छान, म्हटलं चला आता घेऊन टाकू, आपलं बरेच वर्ष काय बघायची गरज नाही ह्या उद्देशाने घेतलाय. आणि येता येता मग जिओ मार्टला गेलो आणि तिथून काही गोष्टी लागणार होत्या इमर्जन्सीच्या, तेवढ्या मग घेऊन आलो. आणि त्यातल्या त्यात माझी आणखी एक गोष्ट विसरलीच, तुम्हाला माहितीच आहे, मी मागच्याच म्हणलेलं की मला वायपर म्हणजे भांडे किचन ओटा पुसल्यावर असं पुसायला पाणी काढायला वगैरे काय नव्हतं ना. ए शरू आवाज कमी कर ना. पाणी काढायला काय नव्हतं तर वायपर घ्यायचा होता माझा, वायपर विसरला बघा आणायचा, वायपर आणायचा होता जिओ मार्टमध्ये, तर ते राहिलंच. पण काय काय आणलेले दाखवते. तर ही शरूला आणलेले क्रॉक्स आहे, ह्याला क्रॉक्सच म्हणतात की सँडल काही म्हणू शकता, सँडलच म्हणायला लागेल है ना. तर हा सँडल घेतलेला आहे त्याला, तो आम्हाला 299ला भेटलेला आहे. आता जिओ मार्टमध्ये आणि डीमार्टमध्ये च्या प्राइसिंगचा किती डिफरन्स आहे मला माहीत नाही. जर कोण डीमार्टमध्ये जर शॉपिंग करत असेल तर त्या लोकांनी मला कमेंट करून नक्की सांगा की मला ही गोष्ट महाग भेटली का स्वस्त भेटली. असं हे सँडल घेतलाय 299ला भेटलाय मला. आणि हे मॅट घेतलं. आता हे मॅटची तुम्हाला स्टोरी सांगते आज. थांब ना शरू,
मी काय केलंच नाही.
तर तुम्हाला मॅटची स्टोरी सांगते. मी आजच हे मॅट घेतले बरं का, नवीन नवीन आजच घेतलं आणि म्हटलं की ठीक आहे एक्स्ट्राचं होऊन जाईल म्हणजे बाहेर वगैरे टाकायला असं म्हणून मी विचार करून असं साधं म्हटलं ठीक आहे घेऊयात म्हणून घेतलं. आणि बरोबर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आमचं जे मेन डोअरचं मॅट होतं ना ते खराब झालं. शरूचा आवाज येत असेल त्यामुळे माझा आवाज किती कळतोय काय माहिती. तर ते मॅट खराब झालं म्हणजे मांजराने येऊन ते सगळं घाण केलं आणि एवढं घाण केलं ना की आम्हाला ते टाकण्यासारखंच राहिलेलं नाही. ते म्हणजे आता वॉश करावं लागेल. त्यामुळं तर हे मॅट आल्यानंतर ही गोष्ट घडावी आणि बरोबर हे मॅट आणल्यानंतर ते पहिलं खराब व्हावं म्हणजे आम्ही घरात आलो असो ना अर्धभर तासात त्यानंतर मी बाहेर गेले, शरू खेळायला बाहेर होता म्हणून गेलं आणि ते खराब झालेलं होतं, म्हणजे पूर्ण ते मांजराने खराब केलं होतं ते. म्हणजे कसं असतं बघा, आपण ती गोष्ट मी कधीच घेतलं नाही. किती 2-3 वेळा मी जिओ मार्टला जाऊन आले पण मी कधीच घेतलं नाही तिथं. पण आज आपलं दिसलं, म्हटलं चला घेऊयात आज, आणि आज बरोबर हे काम झालं. म्हणजे बघा अशा गोष्टी असतात ज्या आपण ठरवत नाही पण त्या गोष्टीचं होण्याचं मागचं कारण प्रत्येकाचं वेगळं असतं. आणि हा मग पाहिजे होता आम्हाला, 19 रुपयाला बसलाय हा. आणि हे भांडी घासायला 49. सोबत हे मी कम्फर्ट घेतला. ए आवाज थोडासा कमी कर रे. कम्फर्ट घेतला. हे मला कम्फर्ट कितीला बसले तुम्हाला सांगते, 205 रुपयाला बसलेला आहे. 860 ml आहे, 205 रुपयाला बसले. आता कितीला डीमार्टला मिळतं, जर कोण आणत असेल ना मला प्लीज कमेंट करा, कारण मग थोड्याशा अंतरावर डीमार्ट आहे. जर हळू शरू तर थोड्याशा अंतरावर डीमार्ट आहे. जर स्वस्त पडत असेल तर मी विचार करते की तिथून घेऊ का इथून घेऊ, याच्यासाठी मी तुम्हाला विचारते. जर कोण घेत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर हे आहे ते म्हणजे वॉशिंग पावडर. बघूयात मी ह्याची प्राइस सांगेन तुम्हाला, बघते. 9.0 लिहिले सर्फ एक्सेलची प्राइस, 9 रुपये. कशी काय लिहिले ते बघते, तुम्हाला सांगते काय त्याची प्राइस किती आहे. आणि काहीतरी घोळ झाला. आणि तांदूळ आणले बस. आणि एक daily यूजसाठी चप्पल घेतलेले, म्हणजे वॉशरूमला वगैरे वापरण्यासाठी चप्पल घेतलेले ते सगळं. आणि तांदूळ घेतले रेग्युलर वगैरे. तर मग एवढं सगळं सामान होतं. शरू हे घाल, चल हे घालून दाखव, चल घाल. हे घालून खेळायचं शरू, हे घालून खेळायचं, घालून खेळायचं, ते घाल. का म्हणजे छान असतं म्हणून घालून खेळायचं. घाल ते, घाल आणि मग खेळायचं. घाल ते, हो आहे का ते घाल, मग खेळायचं आपण. बाबा ते घालायला शूज घालून खेळायचं मी सांगते, म्हणजे कसं त्याला जरा सवय पडेल खेळ.
आहे 2 मिनिटं नाही गेल्या, बाहेर पडणार आता.
हो. असं कर असं. अल्ला तल्ला तंत्या बारका कातुका मासू तलवार जाली चालली झाली उल्ली.
हो का? इथं पण येऊन पाठीमागणं उभे. तू सगळ्या फोटोत एका ना एका फोटोत तुम्ही कॅच केलेस.
आई सॉरी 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 सॉरी. काम्या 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 काम्या.
झाले आले अंपायर. पैकी इंडिया पाकिस्तान मॅच चालू आहे बरं का, आणि आम्ही बसलोय बघत. तुम्हाला काय वाटतं कोण जिंकणार? रिझल्ट तर लवकरच कळेल. झालं आता किती वाजले? 11:30. 22 बॉलला, आता 21 बॉलला 34 रन बाकी आहेत. इंडिया जिंकणार हो, जिंकणारच आहे की नाही? इंडिया जिंकणार ना? ये कर ये, नीट जिंकणार, ये ये जिंकणार.